आपण बघू शकता की आपल्या मार्केट चौक आहे, तिथं पुढं तिथं करण गायकवाड म्हणून युवक उपाध्यक्ष पुणे शहर यांनी अजितदादा आणि शरद पवार मोठे साहेब यांना पुणे महानगरपालिका आपल्याकडे पाहिजे असेल तर ते एकत्र हवे म्हणून त्यांनी हा बॅनर लावला आहे. आपण बघू शकतो की हा बॅनर उत्सव उत्सव डिलक्स चौक या ठिकाणी हा बॅनर लागला आहे आणि आपण बघू शकतो या बॅनरकडं साधारण सर्वांचं लक्ष आकर्षित होत आहे आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले, एकत्र यावं असं या फलकाद्वारे किंवा या बॅनरद्वारे सर्व पुणेकरांना निवडणुकीच्या तोंडावर करण गायकवाड आहेत, युवक उपाध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस, यांनी हा बॅनर लावला आणि हा बॅनर सध्या पुणेकरांच्या चर्चेचा विषय बनलेला आहे. आपण बघू शकता तिथं सिग्नल आहे आणि या भागात मोठ्या प्रमाणावर लोक येतात आणि हा बॅनर सध्या पुणेकरांच्या चर्चेचा विषय झालेला आहे.